आमच्या दोघीचा हुशारपणा बघा. हे लूज पावडरचं झाकण आहे जे ज्याच्यावर आलेलं होतं, पण त्यावेळेस आम्हाला समजलं नाही की हे कशासाठी दिलेलं आहे. पण काही महिन्यानंतर मला समजलं की याला दोन झाकण आहे, एक वर साधं झाकण आहे आणि आत दुसरं पडद्याचं झाकण आहे, जेणेकरून ते आपण पावडर घेतो तर ती सांडणार नाही त्यासाठी. पण ते फेकून दिलं होतं, मग मी ठेवून दिलं होतं. तर आता माझ्या जाऊबाई मला विचारत आहे, ए हुशारबाई, हे महिन्यापासून इथे गोळा ठेवलं आहे तर हे फेकणार कधी, याचा काहीतरी यूज तरी आहे का? मी त्यांना सांगितलं त्याचा यूज अशासाठी आहे. त्यानंतर कुठे त्यांनी ते सांभाळून ठेवलं. इथे माझ्या मॉर्निंगची सुरुवात झालेली आहे गरम पाण्यापासून. आता मी रोज रोज म्हणजे रोज न चुकता हलकं कोमट पाणी करून पित असते मॉर्निंगला उपाशी पोटी. तर अरे हो, माधुरी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुमचं एकदम मस्त झाला. ते झाल्यानंतर मी लगेच किचनच्या कामाला लागली. उठल्या उठल्याच लगेच मी बिट्टूसाठी भात आणि डाळ लावली कुकरला, कारण ती रात्री अजिबात जेवली नाही. त्यासाठी म्हटलं उठेल ती तर लगेच ती थोडासा वरण भात खाईल, म्हणजे तिला पण बरं वाटेल आणि मलाही सुद्धा बरं वाटेल. इथे ती उठली तर आहे, पण तिच्यात उठायची सुद्धा ताकद नाही आहे, म्हणून ती फक्त झोपून आहे. आता ती परत जाऊन झोपली आहे, कारण ती लूज मोशनमुळे पूर्ण डिहायड्रेट झाली होती. थोडी झोप घेतल्यानंतर मग ती उठली, तिच्याकडे दिला मोबाईल, कारण ती काही खात नव्हती, इकडे तिकडे खेळतसुद्धा नव्हती. मग मी तिला तिथे बसून ठेवलं आणि तिच्याकडे मोबाईल दिला. त्यानंतर मी इथे भाजी बनवत आहे. भाजीमध्ये आहे अंड्याकडी, त्या अंडे मी फ्राय केलेत. त्यानंतर मसाला भाजून घेऊन त्याची भाजी बनवत आहे. आता परत तिला सुस्तावा आला, थोडंसं तिने जेवण केलं. त्यानंतर इथे येऊन झोपली. मला बोलली की मम्मी मला झोप येत आहे. नुसतं ती झोपतच होती, म्हणजे पूर्ण डिहायड्रेट झाली होती एकदम. तिच्याकडून उठणंही होत नव्हतं, हलणंही होत नव्हतं. मला पकडून बसलेली होती. मग मी तिला डायरेक्ट आणलं आणि इथे झोपवलं. त्यानंतर इथे आली होती मी मशीन लावायला, तर मी इथे स्वतःलाच बघत होती. तर मग <laughs> जाऊबाई म्हणतात, काय काय येडे काय करतेस तू? त्यानंतर ते म्हणतात, बापरे मी किती गोरी झाली आहे, <laughs> बघ तरी किती गोरी दिसत आहे. मी न ऐकून ऐकल्यासारखं इथे जांभळी त्यांना दाखवते, मला आळस येत आहे. 2 दिवसापासून आमची वॉशिंग मशीन लागलेली नव्हती, म्हणजे ती लागतच नव्हती. त्या नळाचाच खूप प्रॉब्लेम आहे. हे जे माझ्या हातामध्ये तुम्हाला दिसत आहे हे ते वॉशिंग मशीनच्या नळासाठी असतं आणि हे सारखं त्या नळातून सटकत राहतं किंवा लागत नाही किंवा पाणी वाया जातं, तर ते तसंच होतं. तर 2 दिवसापासून ते पाणी वरूनच वाया जात होतं, म्हणजे नळावरूनच निघत होतं. त्यामुळे मी लावलीच नाही, खूप वैतागली होती. शेवटी दुसऱ्या म्हणजे 2 दिवसानंतर इथे कुठे त्याचा लावायचा प्रयत्न करतो आहे, तर इथे मी माचीस घेऊन, सॉरी ते पेंचीस काय म्हणतात मला त्याला माहिती नाही, पण ते घेऊन मी ते जे नट आहे ते ढिले करायचे प्रयत्न करत आहे. आणि इथे त्याच्यात माझ्या जाऊबाई जे त्याच्यामध्ये पूर्ण त्यांचं तोंड घालून वाकत बघत जात आहे, काय बघत आहेत त्यांचं त्यांना माहिती. मी इथे काम करत आहे. अरे निघाला का, निघाला का, निघाला का, असं वाटत होतं की ते असं नाही का इंडिया पाकिस्तान मॅचच्या दरम्यान लोकं कसे असे वाट बघून असतात की आता कोण जिंकणार आहे, तसं ते माझ्याकडे लक्ष देऊन होतं, आता हे निघणार आहे की नाही निघणार आहे. इथे मी माझ्या हुशारक्या करून दमली. आता इथे जावई म्हणतात, दाखवता मी करून बघते. तर मी त्यांना सांगते, ही जी पेंचीस आहे ना, ही नठ ढिल्ले करायची नाही आहे, तर ती पेंचीस यासाठी आहे की ते जे कट करतात ना त्यासाठी, तर ते नट कट होत होते ना की ते ढिले होत होते. तर ते म्हणतात, अगं हो बरोबर बोलतेस तू. मग ते पण मी ठेवून दिले.
हो बाई, हे तर झिंक नट कट होत आहे.
राहू दे, दाखव.
हे असे वायर कट करून असे काढायचं आहे ना ते.
माझ्या अंगात ताकद नाही, तुम्हाला काम करायला लावता माहिती.
चला, ते खराब होते. त्याच्यात चिमटी लटकवता का काही?
आता मी ध्यान नाही म्हणते, ठोकत बसले. इथे ते लागायला तयारच नाही. त्यामध्ये माझ्या जाऊबाई मला म्हणतायत, मी हे आणू का, मी ते देऊ का, मी प्लॅस्टिकची पिशवी देऊ का, ते टाकून त्याला लाव. इथे नको नको ते मला सल्ला देत होते. मी म्हटलं गप्प बसा, काही होत नाही आहे त्याने. आज मी पहिल्यांदा बघितलं की यांनी फोन घेतला आणि ब्लॉगिंग करताय. आणि ही कोणती ब्लॉगिंग आहे मला काही समजलं नाही, ज्यामध्ये काहीच नीट व्यवस्थित ते शूट करत नाही आहेत. <laughs> तुम्हाला समजलं तर मला नक्की सांगा ही ब्लॉगिंग कोणती आहे.
<laughs>
17-18 सालों में.
जिसका काम उसी को साजे.
आता खूप डोकं खराब झालं माझं. आता मी
त्या थोडी बरकी बरकी धार तर त्याला सुसू करावं लागेल. गुस्सा.
आता ते होय तिथे.
मशीन तर ढकलून दे इकडे वेडी.
नाही, मी एवढं केलं ना तू मशीन ढकल जा.
हा मोबाईल तर घे, मोबाईल घे, हा मोबाईल रागा रागा नको जाऊ.
खूप संध्याकाळची वेळ झाली आणि झोपेतून उठली. तिच्यासाठी मी पटकन खिचडी बनवली की ती थोडीफार खाणार म्हणजे तिला बरं वाटेल. तर इथे ती पूर्ण डिहायड्रेट झालेली होती, तिच्या उठायची ताकद नव्हती. तिची अशी अवस्था बघून मलाही रडावंच वाटत होतं. रड म्हणजे रडच येत होता. थोड्या वेळानंतर मी रडलीसुद्धा आणि माझ्या मिस्टरांना फोन केला की पटकन या, हिला आपण डॉक्टरकडे घेऊन जाऊ, कारण की आता तिची अवस्था खूपच खराब झाली होती. तिचे पप्पा पटकन कामावरून आले आणि मी तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. गेल्या गेल्याच डॉक्टर बोलले की खूप सिरियस मॅटर आहे, तुम्हाला ॲडमिटच करावं लागेल. तर इथे ॲडमिट केलं आणि तिला सलाईन चढलेला आहे. हा जो व्हिडिओ आहे 2 दिवसानंतरचा आहे. 2 दिवस तर बिट्टू सलाईनवर होती. त्यानंतर ती म्हणजे डोळेसुद्धा उघडत नव्हती, बेशुद्धपणेच होती. हा दुसऱ्या दिवसचा व्हिडिओ आहे. त्यानंतर तिला बरं वाटायला लागलं, ती खूप खेळायला लागली. तिला बघून मलाही खूप छान वाटत होतं. वर नाही जाऊ.
तिकडे जाऊ, तिकडे जाऊ दे. भाऊ आहे, भाऊ.
हा पप्पा, ही बिट्टू.
2 दिवस माझी मुलगी बेशुद्ध अवस्थेत होती. ते बघून तुम्ही नुसतं रडत होती, मला काही सुचत सुद्धा नव्हतं. आणि तिसऱ्या दिवशी ती कुठे खेळायला लागली, चालायला लागली.
हो बडा.
बाऊ.
हो बाबा. अरे बिट्टू कुठे गेली रे? कुठे गेली बिट्टू?
बाऊ.
इथं लपू. मम्मा.
आता पप्पा येतात, आता पप्पा. शांत.
मम्मा कुठे गेली? मम्मा कुठे गेली? मम्मा कुठे गेली?
म्हणजे 3-4 दिवस बिट्टू म्हणजे खेळत वगैरे काही नव्हती किंवा काहीच करत नव्हती. त्यानंतर तिला जसं बरं वाटायला लागलं तशी ती खूप खेळत होती तिच्या पप्पाबरोबर. तर 4-5 दिवस आम्ही हॉस्पिटलमध्येच होतो. त्यानंतर 6व्या दिवशी आम्हाला डिस्चार्ज मिळाला, कारण बिट्टूची तब्येत जी आहे ते खूप खराब होती, म्हणून 5 दिवस थांबावंच लागलं.
पप्पा कुठे गेली?
पप्पा पाणी आणायला गेले.
पप्पा.
4-5 दिवसानंतर मुलीला हसता खेळत बघून मिस्टरांचा चेहरा जो आहे तो खुलला. तर ते पण खूप सॅड होते, त्यांचा पूर्ण चेहरा पडलेला होता, म्हणजे नाराज नाराज होते. तर त्यांना हसवण्याचा इथे मी थोडासा प्रयत्न करत आहे आणि ते इथे थोडेसे लाजत आहेत. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.